नागपुरातील केडीके कॉलेजमध्ये बुधवारी विषारी साप आढळल्यानं खळबळ उडाली. महाविद्यालयाच्या सभागृहात हा साप आढळून आला. त्यानंतर सर्पमित्राच्या मदतीनं सापाची सुटका करण्यात आली. बुधवारी दुपारी 1च्या सुमारास केडीके कॉलेजमध्ये हा साप दिसला. याबाबत विद्यार्थ्यांनी तत्काळ वाईल्ड लाईफ वेलफेअर सोसायटीचे नितीश भांदकर यांना माहिती दिली. बरीच शोधाशोध केल्यावर एका बाकाखाली हा साप आढळला. त्यानंतर सापाची सुखरूपपणे सुटका करत त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं.